या तिघांच्याही पावन स्मृतीला सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बरगटदादा, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्वप्रथम आपण आम्हाला या ठिकाणी बोलावलं, हा सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या प्रती ऋण व्यक्त करतो. खरं म्हणजे गेल्या बारा तेरा वर्षापासून हा उत्सव या ठिकाणी सुरू आहे आणि तो इतक्या चांगल्या पद्धतीने का चालतो ह्याचं उदाहरण या प्रास्ताविकातून गावंडे दादांनी या ठिकाणी दिलं. तर इतकं सुंदर प्रास्ताविक की ते एकही शब्द इकडच्या तिकडे नाही आणि इतकं सुंदर पद्धतीने त्यांनी सांगितलं की आम्ही इथे काय काय करतो आणि प्रास्ताविकात तेच अभिप्रेत असतं. आणि मला असं वाटतं की अशी नंदू सर तुमच्या पाठीमागे अशी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी की जी अतिशय खंबीरपणे त्यांची वैचारिक बैठक आहे अशी सगळी मंडळी असल्यामुळे ह्या ह्या गावामध्ये हा उत्सव एवढ्या वर्षापासून सुरू आहे आणि तो अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी साजरा होतो. खरं म्हणजे आमच्या शाळेला पुरस्कार मिळाला आणि आज ह्या ठिकाणी तो सत्कार आमचा होतो आहे. मला असं वाटतं की तो जो मुंबईला आमचा सत्कार झाला त्याच्यापेक्षाही मोठा सत्कार हा मला या ठिकाणी वाटतो, कारण आदरणीय या ठिकाणी सगळे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी उपस्थित आहेत आणि अधिष्ठान या ठिकाणी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की आपल्या सगळ्यांचं प्रेम आहे. कारण हे जे प्रेम मिळतं हे असंच मिळत नाही, तर हे खूप मनापासूनचं प्रेम करणारी सगळी मंडळी ग्रामीण भागामध्ये असते. कारण आम्ही शहरात राहतो किंवा अजून मोठ्या शहरामध्ये आपण गेलो तर ते तात्कालिक प्रेम असतं, ते फक्त चेहऱ्यावर हसू आणतात आणि असं मनात दुसरंच काहीतरी असतं. पण ग्रामीण भागामध्ये अजूनही आपली ती संस्कृती आपण जोपासतो की मनात आणि चेहऱ्यावर एकच सूर असतो आणि एकच दिसतं. तर ते प्रेम मला या ठिकाणी प्रकर्षाने जाणवते आणि त्याच्याबद्दल मी खऱ्या अर्थाने स्वतःला कृतार्थ समजतो की ह्या ठिकाणी हा जो सत्कार आमचा झाला आणि सत्कारामध्ये किंवा ह्या पाठीवर शाबासकीची थाप मिळाल्यामुळे जसं नंदू सरांनी सांगितलं की हा पुरस्कार आम्हाला मिळाला, तर हा काही आमच्या एकट्याचा पुरस्कार नाही आहे, हा आमच्या सगळ्या परिवाराचा पुरस्कार आहे आणि ह्याच्यामध्ये सगळेच लोक सहभागी आहेत. आणि त्याच्यामध्ये आमचे शिक्षक असतील, आमचे शिक्षकेतर कर्मचारी असतील, आमचे सगळी जी टीम आहे जी सगळी काम करतोय, आम्ही वेगवेगळे शिक्षण क्षेत्रातले प्रयोग करतो. आणि आम्ही नुकताच एक प्रयोग असा केला की आपण दादा आपण प्रार्थना या ठिकाणी घेतली तर आम्ही सकाळी शाळा शाळेमध्ये एक मेडिटेशन ज्याला म्हणतो ते मेडिटेशन मुलांचं घेत होतो. आता घेत असताना आम्ही आमच्या पद्धतीने सूचना डेव्हलप केल्या होत्या आणि त्या सूचना डोळे मिटून विद्यार्थ्यांना द्यायचो. पण मग आम्ही आता हा एक प्रयोग केला की आम्ही ही प्रार्थना लावतो, हे प्रार्थना गुरुदेवसे ही प्रार्थना आम्ही लावतो आणि त्याच्यावर मेडिटेशन करायला लावतो आणि त्याचा एक प्रयोग आमचा खूप सक्सेसफुली झाला, त्या ठिकाणी सिद्ध झाला की येस, मुलं शांतपणे डोळे भरून बसलेले आहेत आणि दहा मिनिटं ती प्रार्थना ऐकतात आहेत आणि त्यातून त्यांना जे काही प्रेरणा मिळते, जे काही संदेश मिळतो तो वेगळ्या प्रकारचा संदेश त्याच्यामध्ये जातो. आणि आम्हाला असं वाटतं की हे जे विचार आहेत हेच या मुलांना भविष्यामध्ये तारू शकतात. कारण आपण पाहतोय की समाजामध्ये या पोरांना बिघडवणारी साधनं खूप सारी अवेलेबल आहेत आणि त्याच्यामध्ये जर असे विचार आपण पोरांपर्यंत पोहोचवले तर मला असं वाटतं की ते जास्त प्रभावी ठरू शकतात. मी या ठिकाणी पाहिलं की अतिशय सुंदर असं स्वागतगीत या मुलींनी सादर केलं, त्याला तेवढीच ताकदीची साथ त्या छोट्या बालकलावंतांनी दिली आणि हा वारसा ते लोक चालवत आहेत. म्हणजे डंबाले सरांचा मुलगा असेल किंवा हे, तर ही पिढी जी पुढे घेऊन जाते आहे वारसा, तर ह्या पिढी तयार करायचं काम या गावामध्ये मला प्रकर्षाने जाणवतं की पुढची पिढी करते आहे आणि त्याच्याबद्दल त्यासाठी मनापासून अभिनंदन करतो. आणि अजून एक महत्त्वाचं की हे जे सत्कार असतात किंवा हे जे सोहळे, ही शाबासकीची थाप आमच्या पाठीवर जी मिळते ही वारीत मिळणाऱ्या प्रसादासारखी असते. आपण पालखीमध्ये चालताना आपल्याला प्रसाद मिळतो, पण तो प्रसाद घेताना प्रसाद घेतल्याने आपण काही पालखीत चालायचं थांबत नाही, आपण चालतच राहतो. पण ते चालत असताना देखील आपल्या पायात वेगळं बळ आलेलं असते, कारण तो प्रसाद आपल्या मुठीमध्ये असतो. तर ते बळ देण्याचं काम हे सत्कार सोहळे या ठिकाणी करतात. ही आपली शाबासकीची थाप आम्हाला करते, आम्हाला अजून जास्त प्रकारे काम कसं चांगलं करता येईल याच्यासाठी प्रेरणा देणारी, ऊर्जा देणारा हा सत्कार आहे असं मला वाटतं. आणि निश्चितच गुरुदेवांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत आणि एक चांगली वैचारिक बैठक असणारे सगळे नंदू सरांसारखे सगळे सहकारी आमच्या सोबत आहेत, आमचा आकाश या ठिकाणी आहे, आमची सगळी काही मंडळी या ठिकाणी आहेत. तर निश्चितच ह्या सगळ्या वैचारिक बैठक ज्यांची आहे अशी सगळी मंडळी आमच्याकडे गुरुदेवा सेवा मंडळाची मला वाटतं की आठ दहा लोक आहेत जवळपास. विजय वाहोकर सर असतील, आमचे बरेच लोक या ठिकाणी आमच्या परिवारामध्ये आहेत. तर निश्चितच ही जी सगळी सगळे जे विचार आहेत हे आमच्याला आम्हाला पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवायचं काम समाजाने आमच्याकडे दिलेलं आहे. म्हणजे आम्हाला हे माहिती आहे की आम्ही काही खूप जग बदलवू शकत नाही, पण आमच्या डोक्यात हे क्लिअर आहे की माझ्याकडे जे साडेतीन हजार पोरं आहेत तेवढ्यांपर्यंत फक्त मला विचार पोहोचवलं तर तो जगामध्ये पूर्ण पोहोचायसाठी खूप प्रकारे चांगल्या प्रकारे मदत होईल. आणि ह्या लहान लहान वयामध्ये त्यांचे जर चांगले श्लोक पाठ झाले, त्यांचे अभंग पाठ झाले, मध्यंतरी विजय वाहोकर सर आणि अतुल सरांनी एक प्रयोग या ठिकाणी केला होता की थोड्या वेस्टर्न चालीमध्ये आम्ही आमचे अभंग बसवले होते उन्हाळ्यामध्ये, सगळे आपले अगदी तुकडोजी महाराजांचे भजनं पण त्याच्यामध्ये होते आणि मुलांनी ते पाठ करून टाकले, मुखोद्गत झाले त्यांच्या ते अभंग, मग थोड्या वेस्टर्न चालीमध्ये बसवलेत. पण ठीक आहे, बदल हा आपल्याला स्वीकारावा लागेल. पोरांना जे आवडते ते त्यांच्यापर्यंत पोहोचवलं तर ते चांगले विचार घेतील, अदरवाईज आपण जर ते उपलब्ध करून दिले नाही तर दुसरे विचार घ्यायला पण ते तयार होतील. तेव्हा निश्चितच ह्या सगळ्यांसाठी आम्ही वेगवेगळे प्रयोग त्या माध्यमातून करतो आणि अर्थातच गुरुदेव त्यासाठी प्रेरणा देत राहतात. आपण या ठिकाणी माझा सत्कार केला, मला माहिती आहे मला चोरे महाराजांना ऐकायचं आहे आणि निश्चितच आपण आम्हाला आम्हाला या ठिकाणी बोलावलं, सन्मानित केलं आणि अजून एक चांगलं काम करायची ऊर्जा या ठिकाणी दिली, त्याबद्दल मी सगळ्या बाभुळगावच्या सगळ्या समस्त गावकरी वर्गाचं मनापासून आभार या प्रसंगी व्यक्त करतो आणि अशाच प्रकारचं प्रेम कायम ठेवा अशा प्रकारची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.